नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक घडामोडींवर. महापालिकेनं दुप्पट किमतीत खरेदी केलेल्या वॉटर स्प्रिंकलर टँकरच्या व्यवहाराची चौकशी व्हावी, Kolhapur आतील माजी नगरसेवकांची मागणी. विविध नागरी प्रश्नांवर प्रशासकाकडे मागितला खुलासा. वेल्डिंगचं काम सुरू असताना कसबा बावड्यातील छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्यात आग. सुदैवानं जीवितहानी नाही. अग्निशमन दलाच्या जवानांचे अथक प्रयत्न यशस्वी. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या दिवशी भारतीय शेअर बाजारात भूकंप. सेन्सेक्स 1414 अंकांनी खाली येऊन 73,198 तर निफ्टी 420 अंकांनी घसरून 22,124 वर. जिल्हा परिषदेचे 57 कोटी रुपये हडप करण्याच्या प्रकरणात अनेक प्रश्न अनुत्तरित. मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी अंतर्गत तपासणीसाठी नेमली त्रिसदस्यीय समिती. आणि रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या भूसंपादनाला हातकणंगलेमधील शेतकऱ्यांचा विरोध. बाजारभावाच्या चौपट दर मिळाल्याशिवाय भूसंपादन करू देणार नाही. Kolhapur सांगली महामार्गावर झालं रास्ता रोको आंदोलन.